नमस्कार भक्तांनो, श्री स्वामी समर्थ. आज आपल्याला एक अतिशय महत्त्वाचा दिवस, तो म्हणजे अंगारकी चतुर्थी याबद्दल बोलायचं आहे. हा दिवस खास करून भगवान शिवाच्या भक्तांसाठी फारच शुभ मानला जातो. मंगळवार येणाऱ्या या चतुर्थीला अंगारकी चतुर्थी म्हणतात आणि या अनेक धार्मिक आणि पारंपरिक महत्त्व आहे याला. आज मी सांगणार आहे की अंगारकी चतुर्थी का महत्त्वाची आहे आणि संध्याकाळी मुलांवरून कोणती वस्तू ओवाळून टाकायची आणि का, आणि शेवटी शिवजीच्या भक्तीची एक सुंदर कथा जी आपल्याला शिकवते की भक्ती कशी आपले सर्व कष्ट दूर करू शकते. चला तर मग सुरुवात करूयात का? अंगारकी चतुर्थी म्हणजे काय? भक्तांनो, सर्वप्रथम समजून घेऊया अंगारकी चतुर्थी म्हणजे काय. हिंदू पंचांगानुसार चतुर्थी म्हणजे महिन्याचा चौथा दिवस आणि जर हा मंगळवार म्हणजेच अंगार या ग्रहाच्या दिवशी येतो त्याला अंगारकी चतुर्थी असे म्हणतात. ही चतुर्थी खास शिवपूजेसाठी मानली जाते, कारण मंगळवार हा भगवान शिवाचा अत्यंत प्रिय दिवस आहे. शिवभक्त या दिवशी मनापासून उपवास करतात, पूजा करतात आणि शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करतात. अंगारकी चतुर्थीचे धार्मिक महत्त्व काय असते ते आपण जाणून घेऊयात थोडक्यात. हे दिवस का महत्त्वाचा आहे ते समजून घेण्यासाठी आपण थोडक्यात पाहूयात. भगवान शिवला मंगळवार हा दिवस खूप प्रिय असतो. या दिवशी शिवलिंगावर खास पद्धतीने पंचामृत अर्पण केल्याने आणि बेलपत्र टाकल्याने मनातील सर्व वाईट विचार नष्ट होतात. अशा भक्तीमुळे शरीर आणि मन दोन्ही शुद्ध होतात. शिवाच्या आशीर्वादाने आयुष्यात येणारे सर्व अडथळे दूर होतात. या दिवशी केलेले उपवास, पूजा आणि जप 7 जन्मांचे पाप नष्ट करतात. याच दिवशी म्हणजे अंगारकी चतुर्थी दिवशी संध्याकाळी मुलांवरून वस्तू ओवाळून टाकण्याची परंपरा आहे. आता थोडकं वेगळं फारच महत्त्वाची गोष्ट म्हणजे काही ठिकाणी अंगारकी चतुर्थीच्या संध्याकाळी मुलांवरून वस्तू ओवाळून टाकण्याची प्रथा असते. काही लोकांना हे थोडं वेगळं वाटू शकतं, पण यामागेही एक अर्थ आहे. मुलांवरून वस्तू ओवाळणे म्हणजे काय? हे म्हणजे मुलांच्या अंगावरून हलक्या हाताने कापड, झाडू, कधी कधी चंदनाच्या पट्ट्या किंवा इतर शुभ वस्तू ओवाळून त्यांना अशुभ शक्तीपासून वाचवण्याचा एक विधी असतो. आणि ते का ओवाळतात आता ते सांगते. अंगारकी चतुर्थीला मंगळ ग्रहाचा दिवस असल्यामुळे अशुभ शक्ती आणि नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव कमी होतो. या दिवशी मुलांवरून वस्तू ओवाळल्याने त्याच्या शरीरावर असलेल्या सर्व अशुभ प्रभावांपासून मुक्तता होते, आरोग्य सुधारते आणि आयुष्यात सुख समृद्धी येते अशी श्रद्धा आहे.
या विधीमुळे घरातील मुले निरोगी आणि आनंदी, सात्विक बनतात. याची पूजा केली जाते. आणि त्या कोणत्या वस्तू आहेत ज्या आपण मुलांवरून ओवाळून टाकाव्यात? साधारणपणे खाली तुम्हाला वस्तू सांगते त्या. कापड, स्वच्छ आणि हलक्या सुती कापडाचा वापर करूयात आपण. झाडू, झाडूने मुलांवर हलक्या हाताने ओवाळून घ्यायचं. चंदनाच्या पट्ट्या किंवा चंदनाचा लेप जो असतो ना, ज्यामुळे शुभता वाढते. काही ठिकाणी पांढऱ्या वस्तूंचा वापर शुभ मानला जातो. तर रात्री आपण मुलांवरून असे ओवाळून टाकावेत. अंगारकी चतुर्थीचे आरोग्यदायी फायदे काय आहेत ते आपण पाहूयात. या दिवशी उपवास केल्याने शरीरातील विषारी पदार्थ बाहेर पडतात. शिवपूजेमुळे मनाला शांती मिळते, मन शांती स्थिती सुधारते, नकारात्मक ऊर्जेचा नाश होतो आणि आपले आरोग्य चांगले राहण्यास मदत होते. हे होते आपले अंगारकी चतुर्थीचे आरोग्याचे फायदे. आता आपण पाहणार आहोत शिवची भक्तीची प्रेरणादायी कथा. तर भक्तांनो, आता तुम्हाला एक सुंदर कथा सांगते, ज्यातून समजेल की भक्तीचा किती मोठा प्रभाव असतो. एकदा एका गावात शंकर नावाचा गरीब पण श्रद्धाळू माणूस होता. तो रोज मनापासून शिवाची पूजा करायचा. त्याला खूप अडचणी येत होत्या, पण तो कधीही निराश झाला नाही. तो म्हणायचा, भगवान शिव माझे कष्ट पाहतात आणि मला नक्की मदत करतील. काळजाने त्याच्या भक्तीला पाहून भगवान शिवाने त्याला संकटातून बाहेर काढले. वादळ, भूकंपीसारख्या या संकटाने त्याला त्रास्त केले होते, पण त्यांच्या भक्तीने त्याला टिकवून ठेवलं. शेवटी त्याला समृद्धी मिळाली, त्याचे कष्ट दूर झाले. त्याने शिकवलं की खऱ्या भक्तीने, श्रद्धेने आपण कोणतीही संकट सहज पार करू शकतो. अंगारकी चतुर्थी हा दिवस फक्त पूजा करण्याचा नाही, तर मन शुद्ध करण्याचा, नकारात्मक शक्तीपासून मुक्त होण्याचा आणि नव्याने ऊर्जा घेण्याचा दिवस आहे. मुलांवरून वस्तू ओवाळणे हा विधीही त्याच शक्तीचा भाग आहे, ज्यामुळे आपल्या लहानग्यांचे आयुष्य सुखदायी व आरोग्यदायी होते. शिवाची भक्ती, पूजा आणि निष्ठा जीवनातील सर्व अडथळे दूर करते आणि आपल्याला मनशांती देते. आज आपण अंगारकी चतुर्थीचे महत्त्व, त्यांचा धार्मिक आणि आरोग्यदायी पैलू, मुलांवरून वस्तू ओवाळण्याची परंपरा आणि शिवाची भक्ती याबद्दल सविस्तर माहिती घेतली. ही माहिती आपल्याला नक्कीच आपल्या आयुष्यात उपयोगी पडेल, कारण शिवाच्या कृपेनेच आपण कोणत्याही अडचणींवर मात करू शकतो. तुम्हीही आजच्या दिवशी मनापासून शिवाची पूजा करा, आपले मन शुद्ध करा आणि या दिवशी असलेली ही पवित्र परंपरा आपल्या जीवनात स्वीकारा. तुमच्या घरातील लहान मुलांवरून वस्तू ओवाळून त्यांच्या आरोग्य आणि सुखासाठी देवाकडे प्रार्थना करा. हेच सगळं केल्यावर तुम्हाला नक्कीच मनाला शांती, समाधान आणि जीवनात नवीन ऊर्जा मिळेल.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू. श्री स्वामी समर्थ.